जो स्वतःच आपल्या महाराष्ट्राला सगळ्यांना सांगतो की माझ्या गाडीला ब्रेक नाही, तुझ्या गाडीला ब्रेक नाही, तुझ्या तोंडाला लगाम नाही. माझं तर मत आहे, आमच्या जत तालुक्याचं नाव तू बदनाम करू नकोस, इथल्या नागरिकांची तू बदनामी करू नको, महाराष्ट्रामध्ये आपल्या जतचं नाव बदनाम करू नको, या तालुक्यातला सुसंस्कृतपणा तू मोडून काढू नको. या तालुक्यानं सुसंस्कृतपणाने आजपर्यंत राजकारण केलंय. दुष्काळ नावाचं आम्हाला आसमानी संकट असताना सुद्धा आमची इथले सगळे बांधव त्याच्या विरोधात लढत लढत लढा उभा करत करत आज कृष्णेचं पाणी काही शिवारात आमच्या इथं आलेलं आहे. शेतकरी प्रगत व्हायला आलेला आहे. तुम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून इथल्या लोकांनी निवडून दिला असताना, इथल्या प्रशासनाची जबाबदारी तुमच्यावर असताना, इथल्या नागरिकाच्या कल्याणाची, इथल्या कामांची, इथल्या सगळ्या विकासाची धुरा तुमच्यावर असताना एखाद्या प्रशासकीय विभागातल्या सामान्य वडर समाजातल्या आमच्या अवधूत वडरला तुमच्या काही कार्यकर्त्यांमुळं, तुमच्या काही सुविसहायकांमुळं आत्महत्या करावी लागत असेल तर आमच्या जत तालुक्याचं नाव किती बदनाम झालं असेल याचा विचार आपल्या जत तालुक्या जनतेने केला पाहिजे.